हे आपल्यासोबत आहेत विजय सोनवणे. हे पंढरीच्या वारीसाठी चाललेत, पण त्यांचं देशी जुगाड बघा. हां, दाखवा मला.
हे इथून आपण ते हे केलंय, इथून हे दोन वायरी घेतल्या आपण. ही आर्थिंग आणि ही पिवळी आर्थिंगला घेतली आणि ही लाल वायर करंट घेतली, ते आपण इथं आणली.
दोन. हां, करंट. हां, ही खाली साव आवाजासाठी का सायरन वाय ही वाजवण्यासाठी हॉर्नच ना.
नाही, हे हॉर्न नाही. हां
हां, इथून सगळ्याला केबल त्या त्याच्यासाठीच घेतलेले दिसतात त्यांनी.
हां.
दाखवा आता
आणि हे आपण पाच पिनाचं चार्जर आहे, हे आपलं पाच पिनाचं चार्जर आहे.
त्यांनी कनेक्शन कसं केलं पाहिजे बघितलं की कुठं जा बंद पडलं काय कोणाच्या.
हे चार्जर असं ठेवून द्यायचं. इथे ही लाल वायर इकडं लावायची,
लावा लावा सावकाश लावा
इकडं लावायची आणि ही काळी हा लावताना
लावा लावा व्यवस्थित लावा ना ती पप्याला पप्या लावर खाली ती.
लागलेलं एक एक दोन तर लय.
लागलंय. हां, हे असं लावून द्यायचं.
प्रूफ दाखवायचा आता.
सी पिन ते सगळं
हे
आयफोनचं कुठे? आयफोनचं नाही याच्यात.
सी पिन आहे ना, ठीक आहे.
हां, माझ्या माझ्या मोबाईलला लाव,
सी पिन आहे, हे सी पिन
लागला चार्जिंगला.
दाखव. हे बघा प्रूफ आहे इथं चार्जिंगला लागला आहे चौसष्ट टक्के. याच्यामध्ये शेजारी तुम्हाला लागलेलं दिसेल. अजून तुमचा आहे का तुमचा वैयक्तिक मोबाईल कसला आहे तो दाखवा.
मग साधा पिन आहे,
हां, साधा पिनचा दाखवा बाबा.
एका टायमाला एक लागतो का दोन लागतो?
किती लागते ते?
दोन लागते ना. अशी.
अरे बापरे, लय तुटाटूट झालेली. हां, ह्यांचं पण चार्जिंग लागलेलं आहे. इथं प्रूफ आहे तुम्हाला, काळी काळा टिपका लागलेलं दिसेल.
हां,
हे सगळे चार्जिंग लावलं. तुम्हाला कसं काय वाटलं, विचार कसं काय आला, कोणी सांगितलं?
हे मी स्वतः केलंय.
नाही नाही स्वतः केलं, पण विचार कसा आला?
काय होतंय, रा कधी कधी पाऊस आला का दिवसभर मोबाईल आपल्याकडे राहतो सा, आणि संध्याकाळी मोबाईल चार्जिंग लावायचा आणि पाऊस आला का लाईट राहत नाही.
हां हां,
मग हे बनवलं, पण हे बनवलं तर आपण कुठं जायचंय
आणि यांनी डिस्चार्ज होत नाही का, उतरत नाही का गाडी?
होती, पण जर थोडीशी सकाळीच किक मारून चालू केल्यानंतर तास अर्धा तास जाऊन आली ना का परत सेल स्टार्ट होऊन जाते.
हां, ते हां ते परत चार्ज चार्ज होऊ शकते.
हा, आणि हे जी पद्धत जी केली ही, तर हे हे चार्जर काय मिळालं ठेवलं.
हं,
समजा आपण गाडी लावून गावात गेलो, गाडी लावली बा गावात, तर एखादं ही डायरेक्ट काढून घेत आहे आपलं चार्जर.
हं. हां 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 हां
मग त्यापेक्षा हे फक्त इथून ही वायर इथून काढली, इथून काढली तर आपलं चार्जर घरी किंवा खिशात घालून घेऊ शकतो आपण.
के हां बरोबर. हां, कसं वाटलं हे?
छान वाटलं, छान वाटलं.
हां, आयडिया चांगली. अजून त्यांनी माग एक गाडीलाच बघा.
हे गाडीला आपण ते करेल, औषधाचा गाडा बनवेले औषध मारायला, त्याच्यावर सगळं आपण नळी आहे, साडेसहाशे फूट नळी बंडल, टाकी, पिस्टन, डिझेल मशीन सगळं येतं.
हां हां,
त्याला फक्त पिन टाकायची सिस्टीम करेल.
गुतवाय. हा, पिन म्हणजे आपलं हुक गाडी ट्रॅक्टर सारखं ट्रॅक्टर सारखं.
हा, गाड्याचं हुक हुक हा हुक टाकलं का चाललंय.
हां, हे कसं काय वाटलं म्हणजे क- तुम्ही म्हणजे औषध ड्रम मारा घेता का?
हा, साडेचारशे रुपये टाकी, दोनशे लिटरची टाकी,
कसे किती किती लिटरची टाकी असते? आणि दोनशे लिटर साडेचारशे दिवसात किती मारू शकता?
दिवसात चार पाच टाक्या होत्या.
बरं बरं. अहो बघा ना, त्यांनी चार्जिंगचं केलेलं आहे म्हणून बघत आहे. चार्जिंगची सोय केली.
गाडीच्या याला
चार पाच टाक्या होत्या.
चार पाच टाके.
दिवसात ना?
हा, आणि आपण तिथं गेलो का समजा यांचं मारायचंय, तिथं आपण मशीन ते घेऊन जायचं, ते औषध करत्या, आपण पुढं मारायला राहायचं, त्यांची मागं दोन माणसं नळ्या धरायला.
हां, हे नाशिकचे येतं येवल्याचे, त्यांनी देशी जुगाड केलेलं आहे. ही मला एक विचारायचं आहे, इथं पेट्रोलचा याचा काही कनेक्शनचा काही संबंध
हम्म. नाही, काहीच नाही, काहीच नाही. इथं पेट्रोलचा काहीच नाही कनेक्शनचा संबंध नाही.
नाही ना?
हे इथून हे पेट्रोलच्या कॉकच्या वरून इ- इथं इथं काढली, इथून डायरेक्ट टाकीतून इ- इथं वर घेतली, हे इथं हे.
हां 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 शॉर्ट सर्किट व्हावं नाही, दुसरं काय?
नाही नाही, शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून ते डायरेक्ट इथं वर घेतली.
चार्ज चार्जिंगची सोय आहे डायरेक्ट.
आणि आपण इथं वर घेतल्यानंतर काय केलंय, हे याला टच होऊन आर्थिंग एक होऊ नये म्हणून हा दोन्ही साईडला दोन करून ठेवल्या.
नाही नाही, लांब लांब धरले ते, दुसऱ्या हँडलला विषयच नाही ते आता एवढं. ते काय त्याला फक्त तुम्ही पिळ मारला की लगेच चालू होते.
हा,
याला खर्च काय नाही का?
खर्च काय यायचा ते?
काय नाही खर्च, फक्त हे एवढं आणायचं.
काय खर्च केलाय त्यांनी?
याला चिमटे होते देईल कंपनीना, मी ते चिमटे काढून ठेवले आणि त्याला वायर वाढून घेतली पुन्हा.
ते स्वतःच घरी तोडातोड करून जोडून त्यांनी ऍडजस्ट केले.
हा
कुठं जाणार, चार्जिंग संपली, काय झालं?
आता तुम्ही दर्शन घेऊन माघारी येणार का लगेच? का थांबणार तिथं?
हा, उद्या नाही, उद्याकडे येणार.
हा.
आता एवढ्या लांब आलेत. हा, पंढरपूरला.
पंढरपूर.
पंढरपूरला. एक आपण तो गाडा बनवले, तुम्हाला तो गाडा दाखवतो ना मी.
हा दाखवा ना फोटो, भारी वाटलं एकदम.
कशाचं औषध?
चला,
कांदा, कपासी, मक्का.
ते आमच्या भागात डवरं असतं, डवरं आपल्याकडं डवरं मारतो ना आपण त्यांच्या.
पुन्हा ते आवरल्यानंतर उन्हाळ्यात आपण अं, कुडाईचे गहू, वल्ले गहू दळून देतो.
तुम काय जे?
ते कुरडाया ज्या बनवतात ना, ते वल्ले गहू, भिजवेल गहू,
हा हा
हा हा हा.
ते बी दळतो उन्हाळ्यात.
याच्यावर
हा, हे गाडा बनवेले ना, ह्यो गाडा बनवेल आपण.
हा याच्यावर चित्र आहे बघा त्या गाड्याचं. चांगलं टेक्निक चांगलं आहे. एका गाडीत भर मल्टी यूज आहे भरपूर.
बघितलं का त्यांची कंपनी काय? कांदा किंग औषधी फवारणीवाले विजय सोनवणे.
किती दिवसात दोनशे लिटरची किती मारणे मानला तुम्ही?
एक दिवस ना.
अं, एक दिवस नाही, एक तासात होतोय एक टाकी मारणं,
एकदा त्याचा व्हिडिओ पाठवा, कसं काय करता.
एक तासात होतोय.
चॅलेंज चॅलेंज परसूचं चॅलेंज. देशी जुगाड चांगलं आहे की नाही?